अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सोमवारी म्हणजेच 12 ऑगस्ट 2024 मध्ये दुसरा श्रावणी सोमवार आहे. या दुसऱ्या श्रावण सोमवारी पूजा कशी करावी? भगवान शंकरांच्या पिंडीवर आपण निरनिराळ्या पदार्थांनी अभिषेक करत असतो. कोणी पंचामृताने करतं, कोणी दह्याने करतं, फक्त दही भाताचं लेपन, ते तुम्हाला नंतर एकदा त्याच्यासाठी खास व्हिडिओ बनवला जाईल. त्याच्याच बरोबर कोणी पंचामृत, मध असेल, फक्त दही असेल किंवा कोणी चंदनाने अभिषेक करत असतं, फक्त कोणी पाण्याने, फक्त तुम्ही अगदी पाण्याने जरी अभिषेक केला भगवान शंकरांच्या पिंडीवर तरीही ते ते त्याच्यात खुश होता, कारण तुमची सेवा जास्त महत्वाची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या श्रावण सोमवारी आपल्याला एक अशी एकदम पवित्र अशी वस्तू आहे, गोष्ट आहे, ज्याने भगवान शंकरांच्या पिंडीवर जर तुम्ही अभिषेक केला तर घरातली रोगराई, घरातलं बाधा, आजारपण खूप जास्त प्रमाणात कमी होणार, तर घरातली बाधा, रोगराई खूप जास्त प्रमाणात कमी होईल. हे स्वतः शिवमहापुराण कथा सांगणाऱ्या प्रदीप मिश्रांनी सांगितलं आहे. तर नक्कीच आपण बघूया की काय आहे, अभिषेक कसा करायचा, कुठल्या पद्धतीने करायचा आणि कुठल्या कुठल्या सेवा करायच्या. आता सेवेबद्दल मी आत्ताच सांगते. तुम्ही शिवलीलामृताचा 11वा अध्याय आवर्जून पठण करावा. शिव पंचाक्षरी स्तोत्रम, शिवस्तुती. ज्यांना काहीही म्हणणं शक्य होत नाही त्यांनी ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करावा किंवा महामृत्युंजय मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. हा संपूर्ण महिना भगवान शंकरांना समर्पित आहे, म्हणून जेवढी जास्त सेवा करता येईल तेवढी जास्त सेवा करावी. तर चला आपण बघूया की आपल्याला श्रावण सोमवारच्या दुसऱ्या सोमवारची, जे श्रावण महिन्यातल्या दुसऱ्या सोमवारची पूजा कशी करायची. तर दुसऱ्या श्रावण सोमवारची पूजा ही तुम्ही अगदी सकाळी केली, सकाळी म्हणजे लवकरात लवकर 8, 8:30, 9 वाजेपर्यंत केली तरी चालेल, पण दुपारी अगदी 12-2 वाजता करू नका, नाहीतर प्रदोष समय करायचे असते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भगवान शंकरांच्या उपासनेचा सगळ्यात महत्वाचा कालावधी हा प्रदोष काळ मानला जातो. म्हणून तेव्हा तुम्ही उपासना केली किंवा भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक केला, मग तो रुद्राभिषेक असो किंवा अगदी साधा अभिषेक असो तरी सुद्धा चालेल. जसं आपण पहिल्या सोमवारी भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक केला त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या सोमवारी सुद्धा भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. आता आहे ना, अभिषेक करताना बऱ्याच वेळा पहिल्या सोमवारी ताई आम्हाला जमलं नाही किंवा आम्हाला मासिक धर्म होता, विटाळ होतं, काही ज्या अडचणी होत्या, पण आता आमचं सगळं व्यवस्थित आहे, तर आता आम्ही सेवा करू शकतो का? तर हो, पहिल्या सोमवारी तुम्ही उपवास केलाच असेल, अगदी तुम्हाला मासिक धर्म सुतक विटाळ असेल तरी सुद्धा, पण आता ह्या सोमवारी आपल्याला काय करायचं आहे तर पहिल्या सोमवारची बऱ्याच वेळा अशा कमेंट्स पण आल्या की आम्हाला जी तीळ होती भगवान शंकरांना अर्पण करायची, तांदूळाची जी काही शिवामूठ होती तर ती आम्हाला अर्पण करता नाही आली तर ती आता करू शकतो का नाही. आता ह्या वेळेस म्हणजे दुसऱ्या श्रावण सोमवारी जी शिवामूठ आहे ही तीळ आहे, हे बघा ही तीळ आहे. आता तीळ काळे नाही, ही तीळ आहे. तुम्हाला माहिती आहे की जेव्हा भगवान शंकरांच्या पिंडीवर आपण तिळाचा अभिषेक करत असतो किंवा तिळाचा अभिषेक करणं म्हणजे जेव्हा तुम्ही पाण्याने भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करत असता त्याच्यामध्ये थोडंसं तीळ टाकायचं. आता बघा हे जे तीळ आहे ना तर हे थोडंसं होल आहे आपलं, तर ते छोटं आहे, त्याच्यामध्ये तीळ जाणार नाही. पण तुम्ही अगदी त्या तिळाचे कण जरी त्या पाण्यात गेले त्याचा सुद्धा तुम्ही अभिषेक भगवान शंकरांच्या पिंडीवर करू शकता. बाकीच्या ज्या कुठल्या गोष्टींचा अभिषेक करायचा आहे त्याच्याबद्दल नंतर माहिती सांगूयाच. काहीच नाही बघा, ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय असं म्हटलं जातं की महिलांसाठी जो पंचाक्षरी मंत्र आहे नमः शिवाय याचं पठण महिलांनी करावं आणि पुरुषांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावं असं म्हटलं जातं. म्हणून तुम्ही ओम नमः शिवाय किंवा महिलांनी फक्त नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरी सुद्धा चालेल. आता तुम्ही रुद्रपठण करू शकता, शिवमहिम्न पठण करू शकता. ज्यांनी पहिल्या सोमवारी काही सेवा करताना आली त्यांनी ह्या सोमवारी तरी रुद्राभिषेक करायचं पुण्य आपल्या पदरी आवर्जून पाडून घ्यावं. त्याच्याच बरोबर नाही काही तर शिवमहिम्न तरी अतिशय सोपं आणि साधं आहे, वाचायला सुद्धा सोपं आहे, त्यांनी त्याच्यावर सुद्धा अभिषेक करू शकता. किंवा ज्यांना अगदी काहीही करणं शक्य झालं नाही त्यांनी काय करावं तर त्यांनी फक्त ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा सुद्धा तुम्ही मंत्र जाप करू शकता. 108 वेळा केला तर अतिशय उत्तम, किंवा तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्ही फक्त महामृत्युंजय मंत्राचं तुम्ही पठण करू शकता. किंवा जो शिव गायत्री मंत्र आहे त्याचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता. आता शिव गायत्री मंत्र काय आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. परत एकदा सांगते, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात हा शिव गायत्री मंत्र आहे. तुम्ही अभिषेक करता करता ह्या मंत्राचा मंत्र उच्चार मंत्र जाप केला तरी चालेल, हरकत नाही. आता समजा तुमचा अभिषेक करून झाला, ज्या काही मी सेवा सांगितलं आहे तर त्याच्यातलं तुम्हाला ज्या काही जमतील मंत्र स्तोत्र ते तुम्हाला अभिषेक करताना म्हणायचं आहे. आता हे सगळं झाल्यावर तर बघा भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक केल्यानंतर पूजा करण्याच्या आधी म्हणजे आपण यांना आता आपण त्यांना भस्म लावणार आहोत, बेलपान अर्पण करणार आहोत, फुलं अर्पण करणार आहोत किंवा धोत्राचं फुलफळ जे काही आहे ते आपण अर्पण करणार आहोत. त्याच्या आधी ना एका वस्तूने महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करावा, याने तुमच्या घरात कुठलं आजारपण असेल, रोगराई असेल ती कमी होण्यास मदत होते, असं शिवमहापुराणामध्ये प्रदीप मिश्रांनी सांगितलं आहे. म्हणजे जेव्हा ते शिवकथा घेत असतात, शिवमहापुराण त्यांचं चालू असतं, तेव्हा त्यांनी हा उपाय सांगितला आहे. आवर्जून करावं, कसा करावं, कशाने करावं ते तुम्हाला सांगते. गंगाजल आपल्या प्रत्येक सर्वसामान्य माणसाच्या घरात गंगाजल असतंच, तर थोडंसं गंगाजल घ्यायचं, त्या गंगाजलाने आपल्याला भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. म्हणजे थोडंसं या शिवपिंडीवर आपल्याला जल आहे, ज्याला आपण गंगाजल म्हणतो, ते आपल्याला अर्पण करायचं आहे. आता ताई आमच्याकडे गंगाजल नाही आहे, गंगाजल नसेल तर तुम्हालाही माहिती आहे की जेव्हा भगवान शंकरांच्या पिंडीवर कुठलंही पाणी अर्पण केलं जातं तेव्हा नक्कीच ते गंगाजल होतच. पण जर तुमच्या घरात असेल, कोणी गंगाजल घेऊन आलं असेल तर तुम्हाला इथे अर्पण करायचं आहे ते गंगाजल थोडंसं वाहायचं आहे आणि ते जे वाहिलेलं पाणी आहे ते आपल्याला, आपल्या घरातल्या लोकांना जे आजारी असेल, मग ते मुलं असो कोणी पण असो, सगळ्यांना तुम्हाला ते थोडं थोडं करून द्यायचं आहे. जसं रुद्राभिषेकाचं पाणी आपण देतो त्याच पद्धतीने ह्या गंगाजलाचं पाणी आपल्याला अर्पण करायचं आहे. आता गंगाजल असलं तर अतिशय उत्तम, पण परत एकदा सांगते, नसेल तर अर्थात भगवान शंकरांच्या पिंडीवर आपण पाणी अर्पण केल्यावर ते गंगाजल होतच. आता हा जो उपाय तुम्हाला सांगितला आहे तर हा उपाय तुम्हाला मंदिरात जाऊन केला तर अतिशय उत्तम, पण सोमवारी प्रचंड गर्दी असते मंदिरात. तुम्ही जे काही गंगाजल टाकणार आहात जर ते थोडंसं जरी आलं, अगदी 4-5 चमचे जरी आलं, छोटासा चमचा नाश्त्याचा तेवढं जरी आलं तरी चालेल, पण घरात केली तर अतिशय उत्तम. पण तुम्हाला माहिती आहे मंदिरातलं पावित्र्य खूप जास्त आहे. मंदिरामधली जेवढी सकारात्मकता आहे, जेवढी सकारात्मकता ऊर्जा आहे ती कदाचित आपल्या घरात नाहीये, कोणाच्याच घरात नाहीये जेवढी मंदिरात आहे. म्हणून जो काही उपाय सांगितला आहे तो मंदिरात केला तर अतिशय उत्तम. ताई आमच्याकडे शिवपिंड नाहीये, आपण तुमच्या घरात शिवपिंड नसेल तर काय करावं, तर तुम्ही मातीचे शिवपिंड बनवून पण अभिषेक करू शकता. पण मला तरी वाटतं की हिंदू धर्मामध्ये शिवपिंड प्रत्येक घरात असलीच पाहिजे. जे काही महत्वाचे देव आहेत त्याच्यामध्ये शिवपिंड खूप महत्वाचे आहे आणि तुम्हाला ते असणं खूप महत्वाचं आहे. आता दुसऱ्या श्रावण सोमवारी आपल्याला शिवपिंड, आपल्या जी शिवामूठ आहे तर ती आहे तीळ, पांढरे तीळ. तर आता ही तीळ सुद्धा आपल्याला भगवान शंकरांना अर्पण करायचे आहे. आता तीळ अर्पण करण्याच्या आधी जर तुमच्या घरात तुमच्याकडे जर फूल वगैरे असेल तर बेलपान असेल तर अर्थात तुम्हाला बेलपान भगवान शंकरांना अर्पण करून घ्यायचे आहे. जेवढे पण बेलपान असेल तुमच्या घरात उपलब्ध ते तुम्हाला भगवान शंकरांना अर्पण करायचे आहे. लक्षात घ्या, नेहमी बेलपान घेताना वारंवार सांगितलं जातं तरी सुद्धा परत एकदा सांगते की बेलपान हे चिरलेलं, तुटलेलं, खराब झालेलं नसावं, ते व्यवस्थित बेलपान असावं. आणि हा जो वरचा देठ आहे हा नेहमी असा कट करून घ्यायचा आणि मग ते भगवान शंकरांच्या पिंडीवर आपल्याला ते बेलपान अर्पण करायचं आहे या पद्धतीने. आता आपण इथे भगवान शंकरांना आधी भस्म वगैरे लावून घेऊया. भस्म आता बऱ्याच वेळा अशा कमेंट्स आल्या की ताई भस्म घरात ठेवणे असं म्हणता, आपण विकत आणलेला भस्म असतो, भस्म घरात, भस्म म्हणजे रक्षा असते. तर आता हा विकत आणलेला भस्म आहे, तर हा तुम्ही घरात ठेवू शकता, हरकत नाही. तर हे 3 बोटांनी करायचं असतं, तुम्हाला माहिती आहे ब्रह्मा विष्णू महेश यांनी आपल्याला भगवान शंकरांच्या पिंडीवर भस्म लावून घ्यायचं आहे. भस्म लावून घेताना जे काही आपण सेवा करत आहेत, ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचं जास्तीत जास्त पठण पाठ तुम्हाला करायचे आहे, जेवढे होईल तेवढे तुम्ही करू शकता. तर आता जेवढे माझ्याकडे बेलपान होते तेवढे मी अर्पण करून घेतले. थोडीशी फुलं असेल तुम्हाला तर ते सुद्धा अर्पण करू शकता. आणि आपल्याला शिवामूठ आहे तर ही शिवामूठ आपल्याला भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करायची आहे. शिवामूठ याचा अर्थ काय आहे, मूठभर दान आपल्याला भगवान शंकरांना करायचं आहे. आपल्याला तिळीचं महत्व सगळ्यांना माहिती आहे. तीळ आपल्या आयुष्यात खूप महत्वाचे आहे. नेहमी असं म्हटलं जातं की एक तीळ 7 जणांनी वाटून खाल्ली आहे. या आपण जेव्हा शिवामूठ अर्पण करत असतो तेव्हा आपल्याही मनात तीच भावना असावी की आपण त्या गोष्टींचं दान करत आहे. माणसाने नेहमी आयुष्यात कुठल्या ना कुठल्या गोष्टीचं दान आवर्जून करावं, ज्याची आपल्याला गरज आहे ती सुद्धा, कारण आपल्याला जेवढी गरज असते तेव्हा अर्थात ती गरज समोरच्या व्यक्तीला पण असते. म्हणून हे दान, ही शिवामूठ दान करायची पद्धत असते किंवा ती भगवान शंकरांना अर्पण करायची पद्धत असते. आता मी इथे थोड्याशा पाण्याने बाकीचं पण अर्पण करून घेते शिवामूठ. तर आता ही शिवामूठ अर्पण केल्यावर आता बघा दुसऱ्या श्रावण सोमवारची आपली जी काही पूजा आहे ती संपन्न झालेली आहे. आता आपण तर बघा इथे पूजा करून झाली. आता ही पूजा झाल्यावर बऱ्याच वेळा असे प्रश्न येतात की ताई ही मांडणी कधी उचलायची. अगदी तुमची पूजा झाल्यावर जर तुम्ही प्रदोषकाळी केलं तर अर्थात दुसऱ्या दिवशी किंवा जर सकाळी तुमच्याकडनं ना पूजा झाली तर सगळं हे उचलून तुम्ही भगवान शंकरांना त्यांच्या जागेवर स्थानापन्न केलं तरी हरकत नाही. दिवसभर ठेवली तरी चालेल, पण तुम्हाला माहिती आहे की वातावरण असे की चिलटे वगैरे येतात आणि ते चिलटे या फुलांवर बसतात, तर त्याची पण आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. म्हणून तुम्हाला शक्य असेल तर तुमची सगळी काही पूजा झाली की नंतर तुम्ही थोड्या वेळाने, अगदी लगेच नाही, थोडंसं तुमचं 2-3 तास झाले की नंतर तुम्ही पूजा उचलून घेऊ शकता. याच्याच बरोबर पहिल्या श्रावण सोमवारी ज्यांना शिवलीलामृत पारायण करणं शक्य झालं नाही किंवा ज्यांना करायची इच्छा आहे त्यांनी येत्या सोमवारी पारायणाला सुरुवात करू शकता. नाही शक्य होत तर शिवलीलामृताचा 11वा अध्याय आवर्जून वाचावा. शिवलीलामृताचा 11वा अध्याय वाचल्याने रुद्रपठण केल्याचं फळ आपल्याला मिळत असतं आणि त्याच्याबरोबर ब्रह्मानंदाची प्राप्ती होते असं म्हटलं जातं.
म्हणून सोमवारी अगदी दिवसभर तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण आवर्जून करा. आता बघा, ज्या काही चुका आपल्या पहिल्या सोमवारी झाल्या आहेत त्या दुसऱ्या सोमवारी होणार नाही. तुम्हाला माहिती का, भगवान शंकरांचं व्रत हे नेहमी म्हणजे ना की बिना मिठाचं करायचं असतं, मिठाचा कुठलाच पदार्थ खायचा नसतो. पण जर तुम्हाला गोळ्या चालू असेल तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला झेपणं शक्य नसेल, प्रकृतीच जर ते होत नसेल तर तुम्ही खाऊ शकता. पण तरी सुद्धा भगवान शंकरांच्या सेवेमध्ये आपल्याला बिना मिठाचं काय खायचं आहे. अगदी तुम्ही बटाट्याची भाजी जरी केली मग त्याच्यात मीठ न टाकता फक्त लिंबू पिळून तरी तुम्ही ते खाल्लं किंवा खिचडीमध्ये फक्त लिंबू पिळून खाल्लं तरी चालेल, पण बिना मिठाचं खायचं नाही. बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत आहे की आपण तिखट सुद्धा खात नाही, फक्त फलाहार घेऊन चहा, दूध ह्या गोष्टी घेऊन उपवास केला जातो. बघा, प्रत्येकीला आपापल्या शरीराला झेपेल ह्या पद्धतीने व्रतवैकल्य करायचे असतात. कोण काय सांगतं, कोण काय करतं, तुमचं शरीर महत्वाचं आहे. कारण ह्या सगळ्या नियमांपलीकडे तुमची भावना, तुमची श्रद्धा ती खूप महत्वाची आहे. आणि दुसऱ्या श्रावण सोमवारची पूजा करताना सुद्धा ह्याच गोष्टी तुम्हाला मनात ठेवायच्या आहे की भले माझा उपवास आहे नाही आहे, कारण काही लोक पहिला आणि शेवटचाच श्रावणी सोमवार करता, मधलं त्यांना करणं शक्य होत नाही किंवा काहीतरी त्यांच्या अडचणी असतील, त्यांना सुद्धा सांगते की नाही शक्य झालं तरी उपासना आवर्जून करावा. आणि त्याच्याच बरोबर तुम्ही पांढराच वस्त्र घालावं, काळं वगैरे पूजा करताना घालू नये. महिलांनी अगदी पांढरी साडी असेल, पांढरा ड्रेस असेल तरी हरकत नाही, पण काळं किंवा कुठल्याही रंगाचे कपडे घालून तुम्ही भगवान शंकरांची उपासना करू नका. बघा, बोलता बोलता एक श्रावण सोमवार झाला, आता येणारा दुसरा आहे, 5 श्रावण सोमवार आहे. ह्या 5 श्रावण सोमवारांमध्ये रुद्राभिषेक दर सोमवारी आपल्या घरात झाला पाहिजे. रुद्राभिषेकाचे अनंत असे फायदे आहे, अनंत अशी ती अनंत कोटीची ती सेवा आहे, त्याचा फायदा खूप जास्त आहे. आजारपण असो, कर्जबाजारीपणा असो किंवा कुठलेही संकट, त्रास, दुःख असो, त्याच्यासाठी ती महत्वाची सेवा आहे. कोणीही एरवी दर सोमवारी रुद्राभिषेक करत नाही, पण या श्रावण सोमवारीचा आपण दिवस साधून जास्तीत जास्त जेवढी जमेल तेवढी सेवा करावी. ज्यांना शक्य नाही होत त्यांनी केंद्रात सामूहिक रुद्राभिषेक चालू असतो तिथे जाऊन दर सोमवारी तरी तुम्ही सेवा आवर्जून करावी. याच पद्धतीने करायची आहे. आणि जो काही तुम्हाला उपाय सांगितला आहे गंगाजलाचा, तो तुम्ही कुठल्याही श्रावण सोमवारी करू शकता. ज्यांना उद्या अडचण म्हणजे येणाऱ्या सोमवारी अडचण आहे त्यांनी तुम्ही तिसरा सोमवारी करा, चौथ्या करा, पाचव्या करा, हरकत नाही. पण ह्या चारही सोमवारापैकी जेवढे उरले आहेत तेवढ्यात तुम्ही हा उपाय आवर्जून करा. आजच्यासाठी फक्त फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.